आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर गुन्हे शाखेच्या गुंडाविरोधी पथकाने सराईत गुन्हेगार हसन कुट्टी यास अटक करत त्याच्याकडून मालाविरुद्धचे तीन गंभीर गुन्हे उघडकीस आणले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली. पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पेठरोड परिसरात संशयितरित्या फिरत असलेल्या हसन कुट्टीला गुंडाविरोधी पथकाने सापळा रचून दत्तनगर येथे अटक केली. चौकशीत त्यांनी म्हसरूळ व मुंबई नाका पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या तिन्ही चोऱ्यांच्या गुन्ह्याची कबुली दिली. त्याने 10 फेब्रुवारी रोजी न्यू उत्तम हिरा घुंगरू हॉटेलमधून सुमारे 69,120 रुपयांची विदेशी दारू व रोख रक्कम चोरी केल्याचे मान्य केले. तसेच नोव्हेंबर 2024मध्ये हॉटेलमध्ये 2 लाखाची चोरी, एप्रिलमध्ये 2025मध्ये हॉटेल रसोई, मुंबई नाका येथे 46,000 रुपयांची चोरी केल्याची कबुली दिली. या तिन्ही गुन्ह्यांमध्ये मुद्देमाल चोरीस गेल्याची नोंद आहे. हसन कुट्टी, वय 46, राहणार नवनाथ नगर, पेठ रोड, याच्यावर Nashik शहर व ग्रामीण भागात एकूण 17 गुन्हे दाखल आहेत. त्याला पुढील कारवाईसाठी म्हसरूळ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, Nashik.